नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजचा वार आहे बुधवारचा दिवस. आज आहे वसंत पंचमी. आज संध्याकाळी फक्त एक माळ करा या मंत्राचा जप. मित्रांनो, या मंत्र जपाने मुलाबाळांचे रक्षण होईल, पतीची प्रगती होईल, घराची प्रगती होईल, घराचे रक्षण होईल, घरात सुख समृद्धी नांदेल. आणि जर हा मंत्र जप लहान मुलांनी, शिकणारी मुलांनी केला तर त्यांची प्रगती सुद्धा होईल. हो मित्रांनो, कारण वसंत पंचमीचा दिवस हा माता सरस्वतीचा दिवस मानला जातो आणि या दिवशी सरस्वती मातेची पूजन अर्चना केल्याने, त्यांची सेवा केल्याने अनेको लाभ आपल्याला मिळतात. वाणीवर नियंत्रण राहते, रागावर नियंत्रण राहते, शिक्षणात प्रगती होते, नोकरीत प्रगती होते, बिझनेसमध्ये प्रगती होते. विद्या, रक्षण, प्रगती आणि भरभराट सुख समृद्धी यासाठी हा मंत्र जप वसंत पंचमीच्या दिवशी केला जातो. मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने आज वसंत पंचमीच्या दिवशी संध्याकाळी हात पाय तोंड स्वच्छ धुवून देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा, हात जोडून विद्येसाठी, शिक्षणासाठी, नोकरी व्यवसायासाठी, आपले रक्षण होण्यासाठी, मुलाबाळांची प्र प्रगतीसाठी, घराच्या प्रगतीसाठी, घरात भरभराट येण्यासाठी, घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून झाल्यानंतर माळ घ्यायची आणि माळेने या मंत्राचा जप संपूर्ण एक माळ जप करायचा. कोणती घाई न करता सावकाश, हळुवारपणे, मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने एक माळ जप करायचा आहे. महिलांनी, पुरुषांनी, शिकणारी मुलांनी कोणीही केला तरी चालेल, सगळ्यांनी केला तर अतिउत्तम, घरातल्या एकाने केला तरी चालेल. हा मंत्र जप काही असा आहे. ओम ह्रीम ऐं ह्रीम सरस्वते नमः. ओम ह्रीम ऐं ह्रीम सरस्वते नमः. मित्रांनो, हा सोपा परंतु अगदी चमत्कारी शक्तिशाली मंत्र आहे. याचा जप एक माळ आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही अवश्य करा. Shree Swami Samarth.